नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत पोटॅटोचे French Fries. लहान मुलांच्या पार्टीसाठी किंवा मोठ्यांच्या पार्टीसाठी झटकट बनणारा हा असा नाश्ता आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा, because मी याच्यात एक महत्त्वाचे टिप्स सांगितले आहेत. आपले पोटॅटो क्रिस्पी राहावेत त्यासाठी एक खूप महत्त्वाची टिप सांगितलेली आहे.
पर्यंत
सो हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा.
वो करना वही तो वहाँ से तुमको और एक्सपेक्ट कर सकते हैं।
बटाट्यांना सगळ्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या. आपल्या बटाट्यांना आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याचे आपण सालं काढून ह्यांचे कसे कट करायचे ते बघून घेऊया. इथे आपले सर्व बटाटे अशा प्रकारे आपण सोलून घेतलेत. आता इथे मी बटाटा कसा कट करायचा तो सांगते. पहिले साईडचे हे कट करून घ्यायचं, उभा पकडायचा असे भाग, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे आपले पोटॅटोज कट करून घेणार आहे, ठीक आहे. तर इथे आपले सगळे French Fries रेडी आहेत. आता आपण यांना पुढची स्टेप बघूया ह्यांची काय ते. त्याला ठेवला, ह्याच्यामध्ये मी मीठ ॲड करते आणि व्हिनेगर ॲड करते. आता आपण आपले फ्राईज सोडूयात. आता मी याच्यात व्हिनेगर का ॲड केलं आहे ते सांगते.
व्हिनेगर बटाट्याचा क्रिस्पीनेस टिकवून ठेवतो आणि त्याचबरोबर जेव्हा आपण बटाट्यांना उकळत्या पाण्यात टाकतो किंवा तळताना टाकतो ना, तेव्हा त्यांचे असे मधून तुकडे होत नाहीत सहजासहजी, म्हणून आपण त्यांना व्हिनेगरच्या पाण्यामध्ये मिक्स करून उकळून घेतो. कधीकधी तुम्ही व्हिनेगर जेव्हा टाकता तेव्हा त्याला थोडंसं बटाट्यांना कडवटपणा पण येऊ शकतो, आंबटपणा येऊ शकतो. So most of white distilled व्हिनेगरच use करत जा, सो that त्याचा आंबटपणा येणार नाही. यात व्हिनेगर टाकण्यामागे खूप सारे रिझन्स आहेत, जसे मी सांगितले आहेत. एक तर तो क्रिस्पीनेस टिकवतो, उकळताना असेल किंवा मग तळताना असेल तर त्याचा शेप मेंटेन करतो, तुटत नाहीत मध्ये मध्ये. आणि तिसरं तिसरं म्हणजे आपण ज्याला आपण त्याला जेव्हा बॉईल पाण्यातून काढतो तेव्हा ते पटकन कोरडे होतात आणि तळायला घेतो तेव्हा ते कमी तेलात चांगले क्रिस्पी तळून निघतात. म्हणून व्हिनेगर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. आता आपली यांना उकळून पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. इथे आपले सगळे French Fries काढलेले आहेत. आता आपले स्टेप आहे ह्यांना तळून घेण्याची. French Fries लगेच आपण तळायला घ्यायचे नाहीत, थोडा वेळ त्यांना थंड होऊन द्यायचा. थंड होऊन झाल्यानंतर आपण तेलात तळून घेऊयात. आता मी इथे तेल तापत ठेवलं होतं. आता मी एक एक पोटॅटो चिप्स आपले French Fries टाकते. फर्स्ट तेलात तळताना त्यांना फक्त आपण थोडेसेच तळून घ्यायचं. आता मी यांना काढते. आता आपण यांना सेकंड टाइम तळणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपलं हे ब्राऊन झालेलं आहे. आता आपण यांना काढून घेऊया. आपले French Fries ready आहेत. थोडंसं वरतून मीठ टाकून घेते.
मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. इथे मी पेरी पेरीचा मसाला ॲड करते. इथे मी दोन प्रकारचे केले आहेत, एक पेरी पेरी मसाला ॲड करून केला आणि दुसरा सॉल्टेड केला. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असणारा असा हा ब्रेकफास्ट आहे. तुम्हालाही जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.